नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील निमगाव या गावामध्ये आहे. हिंदू धर्मामध्ये होळी सण हा फार महत्त्वाचा समजला जातो, पण हिंदू धर्मातील काही समाजामध्ये कालच्या तारखेमध्ये होळी झाली आणि बंजारा समाज ह्या समाजामध्ये एक दिवस नंतर आणि तेही सकाळी सकाळी ही होळीचं दहन करण्यात येते. इथं या ठिकाणी पाहू शकता आपण की इथं एक नसून दोन दोन होळीचे दहन करण्यात आलेले आहे, आपण पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही होळीच्या मध्ये पाहू शकता की एक होळी मोठी आणि एक होळी छोटी आहे. ह्याच्या मागे सुद्धा काय कारण आहेत आपण जाणून घेणार आहोत नंतर, पण त्या अगोदर पाहू शकता की या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. उपसरपंच व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी होळीला आलेले आहेत, आपण पाहू शकता. आपल्यासोबत आहेत समाज बांधव, बंजारा समाज बांधव. आपण जाणून घेऊया की काल जी होळी होती हिंदू धर्मामध्ये, आज ती होळी बंजारा समाजामध्ये दुसऱ्या दिवशी आणि तीही सकाळी का केल्या जाते?
असं का? ते हिंदू धर्मामध्ये म्हणजे कसं, त्या समाजामध्ये जे दिवशी नियम असतो त्या दिवशी करतात. आमचा समाज होतं जंगलामध्ये राहणारे, या समाजाला तेवढं हे नव्हता. ते थोडं थोडं कळाल्याच्या नंतर यायना मग आमचा समाज ढोरं हे बाळगणारे माणसं होते, तर ह्या लोकांना माळामध्ये असल्यामुळं सकाळी सकाळी यायला माहीत झालं, म्हणून हे सकाळच्या टायमाला होळीचं दहन. हा, सर रात्र खेळायचं आणि सकाळी शिमगा करायचं.
शिमगा.
ते बी आमच्या याच्यामध्ये एक म्हणजे कोणतं बी एक बारका मुलगा असतो, त्याला आमच्यामध्ये धुंड म्हणतात. मग ते त्या घरी आमचं पुरं कार्यक्रम राहते आणि ते कार्यक्रम असल्यामुळे काय असते, खेळून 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 ते जावतच नाही. आखरीला त्याचा आरंभ झाल्यावर पाठ पाठ मग ते होळीला दहन करतात. आणि हीच होळी जी आहे, हे दोन करायचं कारण प्रल्हाद आणि त्याची आत्या, त्याचं नाव होलिका होती, हे दोन्ही बी अशा अग्नीमध्ये बसले होते, अग्नी पेटून. हे दोन असल्यामुळे ते दोघांचा कार्यक्रम ती आहे.
इतर समाजामध्ये प्रत्येक घरोघर होळी केल्या जाते, पण आपल्या समाजामध्ये एकच होळी केली जाते, याच्या मागचं कारण काय?
आमचा समाज एकत्र होता, आमच्या समाजामध्ये फूट पाडलं होतं. बाकीचे समाज कसं असतात म्हणजे अलग अलग समाजाचे त्याच्या त्याच्या धर्मामध्ये, आमचा समाज म्हणजे एकच, एक कुठे फुटून जाणार नाही, घरोघर करणार नाही. एका ठिकाणी कुठे बी आपला समजा तंड्यामध्ये म्हणा, कुठे बी पटांगण असला त्या ठिकाणी ते करतात आणि ते सर्व खेळतात.
ह्या होळीचं सुरुवात केव्हापासून झाली आणि कशी झाली?
हे सुरुवात म्हणजे हिरण्यकशिपू जे होता म्हणजे सत्ययुगामध्ये, त्यावेळेस ते हिरण्यकशिपू राजा होता. त्याचं म्हणणं की माझ्या मुलांना सर्व लोक माझे नाव घेतात, तर तू माझं नाव का घेईना, तू माझ्या विरोधात का चालला, ते देव जे आहे ते माझा विरोध आहे, तू त्याचं नाव काय घेतो? तर त्यानं म्हणलं, त्याला शाळेत पाठवलं, त्याला कुठं कुठं त्याचं शिक्षण केलं, पण ते आवडलं नाही. शेवटी बापानं त्यांच्यावर अन्याय केलं, माळावर नेऊन टाकणं, समुद्रामध्ये टाकणं, त्या सापाची खाई असते त्या खाईमध्ये नेऊन टाकणं, तरी देवानं त्याला तारलं.
तुम्हाला असं वाटतंय का की पहिल्यापेक्षा आज प्रत्येक सण किंवा प्रत्येक संस्कृतीचं पहिल्यासारखं संगोपन होत नाही, याच्या मागचं काय कारण असू शकते?
संगोपन म्हणजे?
म्हणजे अधोगती, म्हणजे पहिल्यासारखे सण होत नाहीत आज.
हा, पहिले जे होते त्या म्हाताऱ्यामध्ये एकी होती, ते म्हातारे रातभर खेळत होते. आता हे जे आहे ना, आता तो तो समाज कसं व्हायले, विचलित व्हायले. कोणी याला त्याला बोलवले तर यायचं नाही, कोणी समजा याचं आप शिमगा आहे बाबा, सर्व एकत्र या करा म्हणून हे नाही. आता हे कसं, आता आम्ही हे 10-15, आता हे आमचे तंड्यातले उपसरपंच, हे त्यांचे भाऊ नाईक आणि हे कारभारी, हे आमचे आता हे सर्व, आता आम्ही हे यांचे भाऊ, आता हे आम्ही सर्व याच्या तंड्यामधले म्हणजे नागरिक आता आम्हीच हो. आता बाकीचे हे जे आहेत ते मधामध्ये येत नाही, का करू शकत नाही, त्याला आवड नाही, त्याला हे पटत बी नाही. का तर त्याच्या अंगामध्ये ही होळीची म्हणजे उत्सुकता नाही.
आपण तरुणांना व इतर समाज बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
काय करा आता, यांना किती जरी समजून सांगितलं आपण तरी ऐकत नाही. हे समज म्हणजे काही जरी म्हणलो आपण तर.
संदेश म्हणजे आपण त्यांनी हॅलो.
हा.
आता संदेश काय देणार तुम्ही, काय आवाहन काय करणार?
तरुण आगे
आता आव्हान म्हणजे बाबा आपण एकत्र राहावं, एका जागी यावं, आपण पहिल्यासारखं आपले कार्यक्रम राहावा. पण एवढं जरी आता आम्ही एवढं धडपड करू नाही बी काय नाही. आता हे बारके जे हात यायच्यावर संस्कार पडाव. आता हे तर गेले, आता ह्याला कळाव, ह्याला माहिती व्हावं, हे सण आपलं मागे राहू नये. ह्या समाज सणाचं काय की ह्याला बी काय की आपल्या आजी पंजाने केलं बाबा तसं आपण बी करावं, असं यायला वाटावं. म्हणून आमचं म्हणणं आहे की बाबा मागच्या पिढीला कळावं.
धन्यवाद, खूप छान माहिती दिली. आपण पाहिलं ह्या ठिकाणी एक दिवस नंतर हिंदू धर्मामध्ये हा सुद्धा समाज हिंदू धर्मामध्येच येतो, पण एक दिवस नंतर का होळी केल्या जाते, होळी घरोघर न पेटवता कशा पद्धतीने समाज एकत्र राहून एकत्र होळी करतात, अशा खूप काही प्रश्नांची उत्तरे यांनी दिलेली आणि खूप सुंदर माहिती दिलेली. आणि खरंच सांगतोय की त्यांनी एक आवाहन केलेले की येणाऱ्या पिढीनं सर्व समाज बांधवांनी एकत्र यावं आणि संस्कृतीचं जतन करावं. मी नांदेड अर्धापूर आनंद शिनगारे बोलतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.